चला टपके तुझी बहीण वाट पाहते मला दोन दोन फोन झाले लावले का बरं मी लावतो चल
लावा ना कुलूप आवरा ना मग तुम्ही लावा ना घ्या कुलूप लावून चाललं वडून पा थांबा मला तुमच्यावर भरोसाच नाही हा लावा.
हम्म. आहे काय पॅक आहे ना का आता काय नाही तर आपल्याला मुक्कामी जायचंय
हा ना म्हणूनच मला कुलूप वडून पा हा घेतली
बरं गाडी चार्ज घेतील का आता गाडी तू चालव मी नाही चालवणार मरुदी मारले कटाळा आला चालवायचा नाही रे, मी बसतो मागं मरुदी
काऊन तुम्ही चालवा ना वाटाणा पोलीस राहते बाई मला बी वाटत
हा मी आहे ना लायसन आलं तुला काय करायचं? मी बरं शिकतोय बाबा तुला गाडी हा हा मग तुला काय करायचं सर कोणी हात देणार नाही आपल्याला
म्हणजे लायसन तुमचं गाडी मी चालू जमलं तसं काय ठोकतो आपल्याला एखादं मग
हा मी आहे ना, तुला काय करायचं ई.
तुम्ही चाला ना मी येते ना आता इथं बी चाललं जाईना काय
आता आईला आता काय लहान पोर आहे का आता मला पुढे लायची
अवघड आहे बाई तुमचं तर हा चला पुढे चला हे गाडीवरच लागत त्यांना चालायचं तर जीवर येतंय चला तुम्ही तर पडा ना
आणि टाकत्या गाडी हा. अच्छा, मॅडम, पाय पाय जाऊ तिच्यापर्यंत.
हा जा वा.
चल.
जा मी येते
ए इथे पाहिजे रे काय ए? मला कुठं पाय पाय काढू दे तिला.
ये
ए?
या का टुंबर आहे का
चल ठेव अरे ठरवणार ठाकायला की चालल्या हा.
अहो जा ना तुम्ही
ए, अगं थांब ना मला मूत लागली अगं पकड थांब मला मुतू दे थांब अगं मुतू दे थांब आता घरी तोर वा चेटीत होईल मला अगं चेटी जर झाली तर तुझी बाय तुझी बहीण काय बनेल दाजी काचा वास येतो काय येण्यासारखे हा कोण नाही पाहणार नाही थांब मला मुतू थांब अगं थांब रे तिला कोण नाही पाहायला मुतू दे मला थांब गाडी बंद कर जरा पेट्रोलचा विचार कर हा मुतोच तर हा कदर आणला तुला लागल्या कशी म्हणते मला मुतायची हा
आता काय आता अहो घरी गेला मुतान तिथं हा बाथरूम मध्ये मुता येतं कुठं जाय बाई पैसे कोण पाहिजे ना अहो कोण पाहिजे तुम्ही बसा गाडीवर. अहो ऐका हा कोणी जर पाहिलं ना आपल्याला लय माणसात कदर आणला भैया मी काय कुठं मत ते का
आईला काय प्रकार आहे गाड्या हा बाई माणूस गाडी उभा बसेल आणि हा हा पठ्ठ्यात लघवी करून राहिला रोडवर हे? आईला काय जमाना झाला चला या ठिकाणी पाहतोच याच्याकडे उभ्याने मग तू राहिला शिवाय खुशाल हे? ए
आ, अहो, चला पोलीस आला पळा लवकर काय साहेब हा
हो मॅडम हा काय प्रकार आहे काय साहेब मला विचार तर
काय झालं?
काय झालं साहेब
गाडी खाली उतरा पाहिलं सर
हो काय झालं काय पण?
अहो झालं काय
मी माझ्या डोळ्यांनी हा प्रकार पाहिला मुताची पद्धत आहे का नाही काही
काय मग मग मुतायला काय झालं
काय झालं काय अहो, चल मग.
काय झालं म्हणजे
नाही ते झालं काय पण आम्ही नवरा बायको आहे.
हे हे मॅडम कोण आहे तुमची अरे जरी नवरा बायको असले आकलीचा पत्ता आहे का काही हा
काय
हा तुम्हाला म्हणले होते ना मी.
काय झालं काय पण साहेब
गाडी रोडवर लावून खुशाल मु- उभ्यानी मुतू राहिला तुला माहिती आहे का याचा काय गुन्हा होतो हे सार्वजनिक शांत शांततेचा भंग केलाय तुम्ही
मग आता कुठं मुतायचं काय
अहो काहीच नाही कोणी नाही इथं
हो मॅडम शांत बसा कोणी नाही म्हणजे याचा अर्थ काय झाला हा
अहो, इथं कोण कोण पाहिलं तुम्हाला सांगा ना
अहो इकडं कोण होतं पाहायला मी
हो रस्ता आहे गाड्या दिसत नाही का कोण आहे पाहायला माझी
अहो, मग त्या गाड्या लांब होत्या म्हणून इकडे मुताय
अहो एखादी चार चाकी गाडी आली तर ठोकून दिले या गाडीला समजतं का काही
पण मग माय बायको तरी गाडी चालू आहे.
हा का?
मी होते ना साहेब.
अरे गाडी चालली पण तू र- रस्त्यावर खुशाल उभे आणि मुतू राहिला तिथं आ-
म्हणजे मुतल्या ना गाड्या ठोकीता का मग
अरे मुतल्या नाही ही पद्धत झाली का मुतायची कायदा कळतो का कायदा
अहो साहेब
बस तुम्ही सांगा साहेब मूत जर आली तर काय करायचं
कळतो?
लांब जायचंय साहेब
हा का?
अं, लांब जायचं आम्हाला
आम्हाला.
थोडं डोक्याचा भाग आहे का काही मूत आल्यावर काय करायचं हे पोलिसांना विचारतो का पोलिसांनी तुम्हाला आता हे बी शिकवायचं का
मग आता काय करायचं सांगा आता मग मग कुठं मुतायचं मग
मुतायचं शिकवायचं पोलिसांनी
अहो साहेब आम्हाला लय लांब जायचं माणसाची गडबड ध्यान नाही राहील सकाळी.
हो मॅडम शांत बसा तुम्ही.
हा नाही तर दररोज करून आला असतो
शांत बसा याला तुम्हाला पाचशे रुपये दंड फाडावा लागेल याशी रोडवर गाडी लावणं आणि मुतायचा तरी मुतायचा गुन्हा मी नोंदवित नाही फक्त गाडी आडवी लावल्याचा नोंदव
का आता
मी काढून घेते साहेब
अ?
हो काढू नका काढू नका तशीच राहू द्या हा पुरावा आहे गाडी काढवायचा म्हणजे गुन्हा करायचा आणि पुन्हा पुरावा नष्ट करायचा का पोलिसांना तुम्ही हुशारी दाखवतात का काय का?
मी एक करा ना मग मुतायचाच दंड करा मला केस करा माव
मुतायचा अरे बाबा जेलमध्ये जावा लागल हे नो पार्किंग मध्ये गाडी लावल्याचा मी गुन्हा दाखल करून घेतो गपचूप पाचशे रुपयाची पावती द्या बोला पटकन
काय मुताईवरून
एवढे एवढे पैसे नाही आमच्याकडं पेट्रोल तर शंभर रुपये टाकलं फक्त
अहो मी तर मेवणी का चालू हिच्या बहिणी का
हा
तू मेवणीकडे जाय तर सालीकडे जाय मला काय करायचं त्याच्याशी
अहो साहेब असं ना करू
तुम्हाला मेवण्या नाही का हो?
ए माझ्या मेवणी
अहो, तुम्हाला म्हणले होते ना असं मुतू नका म्हणून तुमच्यामुळेच होते
अगं काय झालं मग आता तू सकाळी देरात नाही राहिली नाही करायची घरी निघताना मग रस्त्याने निम्या रस्त्यात आले पक्क वटी फुगली
तुम्हाला मी घरीच म्हणले होते का आपल्याला वाटण जायचंय पोलीस पाहतील एक तर लायसन बी नाही आपल्या जवळ त्याला सांगू नका
हा गपच बस तू मी आहे ना हा गप
हेल्मेट नाही हा
हो मॅडम हो काय निर्णय घ्या पटकन माझा वेळ घेऊ नका
काय झालं? वटी फुगली आणि म्हटलं चेडी तरी व्हायला लागली परत तुम्ही बाई म्हणशील दाजी
हा
दुसरा गुन्हा काय माहितीये का हे डोकं बोडखं डोकं घेऊन कुठं चालला
हा. मेवणी मेवणी का मेवणी का
ते नव्हते चालेल साहेब गाडी मी चालत होती
मेवणी का
ती चालली होती.
त्यांचा काही संबंध नाही
अहो मग तुमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल तुम्हाला पण हेल्मेट पाहिजे जो गाडी चालवतो त्याला हेल्मेट पाहिजे
मी माग बसेल होतो
हा
ते मागे असू नाही तर पुढं असू जास्त वटवट करू नका माझा वेळ घेऊ नका लायसन काढ
हा अहो मलाच वेळ नाही मलाच इतकी खत वाटली मेवणी कावा भेटेल मला टाइम नाही तुम्ही जवळ उभं राहिला ए चल
हा का? चाल चाल कुठं करतो हेल्मेट नाही पावती काढ पाचशे रुपयाची पावती फाडावं लागेल पटकन फाडा.
बाय
पैसे नाही आमच्या जवळ साहेब लागलं तर मानावर ठेवून घ्या मी जाते
अहो आ- हा असं करा मग
हा का नाही नाही नवरा नाही ठेवीत मी गाडी ठेवतो आणि आपण मग तुम्हाला ठेवून घेतो ना.
हा मग हा गाडी कुठं
अहो आम्हाला जायचंय दादा
थांबा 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 तुम्हाला ठेवून घेतो आणि गाडी ठेवून घेतो आणि जा तुम्ही मेवणीकडं नाहीतर तुम्ही मेवणीकडे चालले ना हे मॅडम थांबतील इथं त्यांना शिक्षा
हा? म्हणजे
हा मी कस काय थांबन
मग हा मग पाचशे रुपयाची पावती फाडावं लागेल तुम्हाला
हो मा बायको कसं काय थांबेल मी नाही नाही
मी काय म्हणते
ट्रॅफिक मध्ये गाडी लावली तुम्ही येत्या जात्या गाड्या समजत नाही का
म्हणजे पहा बरं एकटं कसं चाललंय पोर
हा?
मग तिने गेलं का आता
त्याने गेले पुढे झालेलं का
अरे ते पोर आहे त्याला माप आहे
काय त्याच्याकडून जर ऍक्सिडेंट झालं मग काय करशाल
त्याला कुठे हेल्मेट आहे पहा बरं
जास्त डोकं लावायचं काम करू नका पाचशे रुपयाची पावती फाडा.
यायला यायचं असं या लोकांचं ज्याच्याकडून मिळेल का त्याच्याकडून घेता राहत्या काढून.
तुम्ही ना तुम्ही त्याला थोडं लांब लाडी गुड लावा मी बरोबर गाडी.
काढून घे हा?
हा हो इकडे दादा मी काय म्हणतोय, ऐका मी ना चाललो मेवणी तिकडे ऐका हा, हा, हा.
का? ते ऐकलं मी मेवणीकडे चालले ए, ती गा- ती गाडीला थांबा गाडी
ऐका तुम्ही मी काय येत ए थांब ग.
काय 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 झालं साहेब अहो झालं काय
जास्त हुशारी करायची हुशारी करू नका मी वीस वर्षापासून सर्व्हिस
अहो साहेब ते बोलू राहिले ना तुम्हाला
बोलू राहिले आणि तुम्ही गाडी घेऊन जायच्या मागे एक का मला समजतं सगळं हा.
साहेब इकडे.
साहेब, मी काय म्हणतो ते मी घरून लायसन आणते हेल्मेट आणते आणि अजून काय सहकार्य
हेल्मेट आहे हा तो परत मी करतो तुम्हाला
अहो असं कुठं असतं का मॅडम
काय
अहो घर आमचं लांब नाही.
अहो गाडी घराच्या बाहेर काढली तुम्ही त्याच वेळेस हेल्मेट डोक्यात घालायची असती पायात चप्पल घालायची असती आता हे बी शिकावं का
चपला आहे
पेन पण मारतात का हा?
नाही
तुम्ही इकडून उभा राहा हो.
हिशोब करायचा
मॅडम तुम्ही जास्त हे दिसतात बरं का चा फोटो काढतो आणि तुम्ही आता घरी जातात हेल्मेट आणतात मला सांगा घराच्या बाहेर निघले तेव्हा तुम्ही पायात चप्पल घातली तोंडाला पावडर लावली गंध लावला हा आणि आता म्हणता का मी घरी जाते आणि मग टोपी घेऊ हेल्मेट घेऊन येते
हा पैसे काय साहेब हा का खाऊ?
हा
हा साहेब काय आला या ना या हेल्मेट आहे त्यांच्या मित्राला दिलं आणि त्यानं घरी आणलंच नाही दिलं
हा. हा
ते बाकीचं माहिती नाही
अशी
असं झालं असं झालं
तुम्ही आहे ना तशी ठिकाणावर येणार नाही मी डायरेक्ट ऑनलाईन आहे ना तुम्हाला दंड आहे ना पाचशे रुपयाचा दंड उद्या कोर्टात भरावा लागेल
मग
साहेब नका ना ऐका ना
हो
नाही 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 मी
हो साहेब
ऐका मी तुमचं धरतो ना तुमचं धरतो मी
फोटो काढून घेतो काही जरू नको मला माझी ड्युटी करू द्या मला माझं कर्तव्य करू द्या मी गाडीचा
साहेब ऐका
हो ना.
फोटो काढून घेतो आता
अहो नका काढू काढू नका ना ऐका ना मी तुम्हाला देतो ऑनलाईन पावती द्यायचं तुम्ही आम्हाला नका
अहो, अहो आपल्याला ऑनलाईन पावती येईल नका
हा ना हा ना हा ना मग
आज नका आज नका
साहेब साहेब माफ करा आम्हाला
मग द्या रोख पाचशे रुपये
मा- मा-
म, आम्ही पाय धरतो साहेब तुमच्या दोघा दोघा धरतो दोघा धरतो आम्ही
देतात का पाय धरून काय होणार नाही मॅडम नका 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 हो हो नका आणि तुम्ही दंड कोर्टामध्ये भरा मग असे उभे राहा इथं तुम्ही तुम्ही नवरा बायको उभे राहा फोटोमध्ये आले पाहिजे तुम्ही
हा? काय?
नाही हो नका ना.
हो या
फोटोमध्ये आले पाहिजे पाचशे रुपये नाही ना तुमच्याकडे हरकत नाही उद्या कोर्टामध्ये दंड भरा तुम्ही
एवढे पैसे
ए नीट ए स्माईल दे चांगली
स्माइल करा हसा थोडेसे हसा ओके
पैसे भरायचे तिथं
ठीक आहे भेटा कोर्टात भेटा उद्या आता पाचशे रुपये घेऊन ओके आणि अशी परत गाडी लावायची नाही रस्त्यामध्ये हं?
साहेब. थोडे
आणि मुतायचं काय
ते मुतानी तर हागा तिकडं पण असा गुन्हा पुन्हा करायचा नाही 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 पाचशेचं एकदा बिल फाडलं म्हणजे फाडलं जा मेवणी का जा नाही तर दारूच्या दुकानात जा.
साहेब कमी करा ना थोडे का हो? झाली पावती फाडी
जाऊ दे मग आता काय होईल तो दंड होईल मग भरू मग आता काय करणार आहे?
तर तुम्हाला घरी मुताला काय होतं
आता त्या मुतावरून झालं का आता काय झालं काय माहिती ते कस काय मध्ये झालं टपकलं इकडं
मग मुतावरूनच झालं तुम्ही इथं मुतले नसते ना मी इथं थांबले नसते
मला कस काय मूत लागली या- किती अर्ध डोक्याची काय तुला गाडी डायरेक्ट सेंटरला रस्त्यात लावली थोडी साईडला दाबून लावायची
काय अहो, मला वाटलं तुम्हाला किती टाइम लागणार लगेच असेल तुम्ही मुता मुतलं झालं का
हा आणि तुला माहिती ना मला मुताला किती टाइम लागतोय हा मध्ये गेल्यावर कधी लवकर बाहेर येतो का मी हा?
चला आता
ऐला तुला खा पुरती अक्कल नाही राहिली आता हा घे तूच घे मरू दे तिकडे तुलाच लय आग होती हा.
घ्या ती गाडी आणा हा आणा ना. म्हणजे मला आग होत गाड्या घे
राहिलं ना तो बहिणी काय जायचं
हा
आ, तिला काय सांगायचं तो बहिणी आता सांग बरं काय सांगायचं आता चल येऊ जाऊ चल तो बहिणी चल तिच्या कोण आणू काय हजार पाचशे रुपये चल.
येऊ म्हणा उद्या.
दंडापुरते हा पैसे हा तो काय येता येता पाय हा तेच त्या आईला तो आईला पसारा लांबला गाडचा जरा असं का हा, चाल.
बसा हा पैसे दे म्हणा आम्हाला बाई साडी धरा ती दुकान
हा बस चल.
पाणी नका जाऊ, पाणी द्या.
नाही नाही.